सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. मनुष्यास त्याच्या पूर्वसंचितामुळे त्याच्या नशिबी आलेला भोग टाळण्यासाठी तो दत्तांच्या चरणी शरण जाऊन, दत्त महाराज हे आता सोसवत नाही हो, दया करा आणि हा त्रास दूर करा असे म्हणतो. महाराज त्याचे आजचे भोग कमी करतात व उद्यावर ढकलतात. खरं तरी कृपा नसून अवकृपाच, कारण भोग टळत नाहीत, फक्त पुढे ढकलले जातात. याउलट दत्त महाराजांना प्रार्थना करावी की महाराज, कितीही संकटे येऊ द्या, फक्त मला ते सहन करण्याची ताकद द्या आणि तुमच्या चरणांचा विसर मला पडू देऊ नका. जर दत्त महाराजांनी तुमची ही प्रार्थना ऐकली तर खरी दत्तांचीकृपा झाली असे समजावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.